हातकणंगले येथील संत ज्ञानेश्वर शिक्षण संस्थेच्या अण्णासाहेब डांगे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयास भारताच्या राष्ट्रीय मूल्यांकन व मानांकन परिषदेचे म्हणजेच नॅकचं ए मानांकन प्राप्त झालं. ग्रामीण भागात असूनही ए मानांकन प्राप्त करून महाविद्यालयानं आपली गुणवत्ता सिद्ध केली आहे. ग्रामीण भागातील या महाविद्यालयाची पडताळणी करून गुणात्मकदृष्ट्या दर्जा देण्यासाठी दिनांक तेवीस व चोवीस जुलै रोजी भारताच्या राष्ट्रीय मूल्यांकन मूल्यांकन व मानांकन परिषद म्हणजेच नॅक कार्यालयाद्वारे नियुक्त केलेल्या समितीचे अध्यक्ष नैनिताल येथील कुमाऊ विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर दिवाण रावत, समन्वयक डॉक्टर अमृत सेन पश्चिम बंगाल, डॉक्टर ललिता बालकृष्णन तामिळनाडू या त्रिसदस्यीय समितीनं दोन दिवस भेट देऊन महाविद्यालयाच्या कला, वाणिज्य, विज्ञान, बी सी ए आणि बी बी ए शाखेतील सर्व शैक्षणिक उपक्रम, नाविन्यपूर्व पूर्ण अध्ययन अध्यापन व मूल्यमापन प्रक्रिया, संशोधन व विस्तार कार्य, सामाजिक उपक्रम, महाविद्यालयातील भौतिक सोयी सुविधा, क्रीडा सुविधा, I C T infrastructure, ग्रंथालयीन सुविधा, विद्यार्थी प्रगती व रोजगारिता म्हणजेच प्लेसमेंट, प्रशासकीय सुविधा, विद्यार्थी, माजी विद्यार्थी, पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्याशी संवाद, रेन वॉटर हार्वेस्टिंग, कूपनलिका, पुनर्भरण कक्ष, vermi compost unit, botanical garden, butterfly garden, canteen सुविधा, विज्ञान प्रयोगशाळा, संगणक प्रयोगशाळा, भाषा प्रयोगशाळा, भूगोलशास्त्र प्रयोगशाळा, सौर ऊर्जा सुविधा अशा विविध बाबींची पाहणी करून घेतली. राष्ट्रीय मूल्यांकन मूल्यमापन प्रक्रियेतील चौथ्या टप्प्यासाठी महाविद्यालयास ए ग्रेड प्राप्त झाल्यानं संस्थेच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला गेला आहे. संत ज्ञानेश्वर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर अण्णासाहेब डांगे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट संपतराव पाटील, सचिव ॲडव्होकेट राजेंद्र डांगे, सहसचिव विश्वनाथ डांगे, खजिनदार विठ्ठलराव मुसाई, कार्यकारी संचालक प्रोफेसर आर ए कनाई, मार्गदर्शक डॉक्टर निवास म्हाळुंगे, प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर निरंजन कुलकर्णी, महाविद्यालयाच्या अंतर्गत मूल्यमापन कक्षेचे समन्वयक डॉक्टर दिगंबर कुलकर्णी, सर्व प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांचं सहकार्य व सहभाग यामुळेच यश प्राप्त होऊ शकलं. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.